नमस्कार मंडळी, Trade_in_fin तुम्हा सर्वांचं स्वागत. गेल्या काही व्हिडिओमध्ये आपण एका चार्ट पॅटर्नच्या बाबतीत चर्चा केली होती. तो चार्ट पॅटर्न म्हणजे एक प्रकारचा रायझिंग वेज. रायझिंग वेजमध्ये असं असतं की काही प्रमाणामध्ये कन्सॉलिडेशन करून, जो तुमच्यासमोर दिसतोय तो काही प्रमाणामध्ये असं कन्सॉलिडेशन करून आपल्याला एक ब्रेकआउट मिळू शकतो. आणि जर फसवायचं झालंच, जर त्याला फसवायचं असेल तर तो साधारण अशा प्रकारे अपला जाऊन एक डाऊनला येऊन मग पुन्हा एक रिटेस्ट घेऊन मग पडू शकतो. सो असा काहीसा आपण एक पॅटर्न बघितला होता, ॲनालाइज केला होता मार्केटमध्ये. पण खरंच म्हणतात ना, ज्याच्याकडे पैसा असतो ना तो मार्केटला हँडल करू शकतो. एक असतो आपण की थोडेसे पैसे घेऊन मार्केटमध्ये उतरतो, काही एक्सपेक्टेशन ठेवतो, काही होप्स ठेवतो आणि मार्केटमध्ये उतरतो. पण काही लोक असे असतात जे मार्केटला चालवतात. ह्याच्या कॅन्डलस्टिक तुम्हाला बघायला मिळतात ना, हे चालवले जातात, हे ठरवून मॅनिप्युलेट केले जातात. कसे ठरवून मॅनिप्युलेट केले जातात. त्याच्यामुळे आपण ज्या टाकलेल्या लेवल आहेत त्या लेवलला तर मार्केटने सुपर्ब रिस्पेक्ट दिला, त्यात काय प्रॉब्लेम नाही. बट हे पॅटर्न्स तुम्हाला कसे फसवतात ना हे यातून बघायला मिळतं. कारण आता जे मार्केटने तयार केलेला पॅटर्न आहे तो पॅटर्नच वेगळा आहे. हा एक रायझिंग वेजवाला पॅटर्न आपण बघत होतो, जो की एक प्रकारचा ट्रेंड रिव्हर्सल असतो. आता जो निफ्टीने पॅटर्न बनवला आहे तो बघा, मी शेजारच्या टॅबमध्ये मी चार्ट बनवून ठेवला, तुम्ही बघा, जस्ट ॲनालिसिस केला आणि हा टॅब काहीसा असा दिसतो की पॅटर्न बघा, हा कोणत्या प्रकारचा पॅटर्न आहे, ह्याला कोणता पॅटर्न म्हणतात बघा. साधारण जर हे असा काहीसा पॅटर्न आहे, एक मिनटं बघा, एक असा काहीसा पॅटर्न आहे की ज्याच्यामध्ये एका रेंजमध्ये निफ्टीला अपसाईडला नेण्यात येतंय, एका रेंजमध्ये. ठीक आहे, म्हणजे आता 23,580च्या वरती न्यायची तयारी चालू आहे, 23,338च्या वरती सस्टेन करण्याची तयारी चालू आहे. आणि ही तयारी कशी करतायत तर कन्सोलिडेटेड चॅनलमधून. ठीक आहे, हा आता ह्याला कोणता पॅटर्न म्हणायचा, हा एक कंटिन्युएशन पॅटर्न आहे. मल्टिपल प्रकारचे पॅटर्न्स असतात, त्याच्यामध्ये एक असा एक प्रकारचा चॅनल येतो. ठीक आहे, काही चॅनल असे असतात बघा, ज्याला आपण फ्लॅग अँड पोल म्हणतो, आणि मग तो साधारण असा ब्रेकआउट देतो. हा चॅनल अशा प्रकारचा आहे की अपसाईडला रॅली केली, एकदम शार्प रॅली केली, शार्प रॅलीनंतर कन्सोलिडेटेड रॅली केली साधारण अशा प्रकारे, आणि ती कन्सोलिडेटेड रॅली सपोर्ट घेतल्यानंतर असा ब्रेकआउट देऊन एक सपोर्ट घेणार ह्याच्या आसपास, आणि मग आपल्याला अपसाईडमध्ये एक रॅली बघायला मिळणार. काहीसा अशा प्रकारचा पॅटर्न चेंज झालेला आहे. तर मित्रांनो, मला सांगायचं आहे एवढंच की पॅटर्न जर चेंज होत असेल तर फोर्सफुली तुम्ही ह्या जुन्या पॅटर्नला अडकून बसू नका की अरे हा तर पडायला पाहिजे होता, मग हा वरती कसा काय गेला, कारण त्याने त्याचा रूल ब्रेक केला. कुठे ब्रेक केला मी त्या परवाच्या दिवशीच तुम्हाला मी सांगितलं की जसं त्याने गॅप अप ओपन केला, गॅप अप ओपन केल्यानंतर बाय ऑन डीपची स्ट्रॅटेजी कामाला येईल. आणि बाय ऑन डीपच्या स्ट्रॅटेजी मी तुम्हाला सांगतो की 23,481 किंवा 23,441 हा एक इम्पॉर्टंट सपोर्ट असू शकतो. हे आपण कालच्या आणि परवाच्या व्हिडिओमध्ये बोललो. तर तुम्ही बघा एक्झॅक्टली त्यांनी हा सपोर्ट घेतला आज आणि त्यांनी ही अपसाईडची रॅली दिली. तो जास्त वेळ टिकला नाही. कालचा जो हाय होता तुम्ही बघा, कालचा नव्हे, जो परवाचा जो डे हाय आहे 23,580, त्याच्यावरती तो टिकलेला नाही आहे. उलट पहिली कॅन्डल अपसाईडला गॅपअप झाला, स्टार्ट झाला आणि then लगेच त्यांनी डाऊनला एक कॅन्डल मारली, जे की कालच्या सिनारिओमध्ये आपण बोललेलो आहे. तुम्ही कालचा व्हिडिओ जाऊन बघा, ॲज it is NIFTY ने रिॲक्ट केला. आपल्याला काय पाहिजे होता, आपल्याला फॉलिंगचा एक ट्रेड पाहिजे होता, जो ट्रेड आम्ही कॅप्चर केला. एवढा पूर्ण कॅप्चर केला नाही, एक साधारण 23,580च्या आसपास आम्ही सेल केला, इथे सेल केला आणि ही जी येलो लाईन आहे 23,481 ह्याच्या आसपास आम्ही बुक केला, कारण आम्हाला माहिती होतं हा एवढाच इम्पॉर्टंट आहे आपल्यासाठी, संपूर्ण ट्रेड घेण्याची काहीही गरज नाही आहे. ठीक आहे. सो हा एक रिसेंट अपडेट जो मार्केटमध्ये झालेला आहे तो म्हणजे पॅटर्न चेंज. तो पॅटर्न चेंजला तुम्ही लक्षात घ्या. अदरवाईज जे बाकी आपले सिनारिओज आहेत, जे आपण लक्ष दिलेले आहेत, ते सिनारिओज तसेच राहणार आहेत. खूप इम्पॉर्टंट सिनारिओज आहेत ते. ठीक आहे, त्याच्यावर लक्ष ठेवा. ते व्हिडिओ पूर्ण बघा, 4 सिनारिओजवाली, त्याच्यामध्ये होल सिनारिओज आपण डिस्कस केलेले आहेत. अदरवाईज NIFTYमध्ये आत्ता जर रिसेंट अपडेट जर तुम्हाला काय बघायचं असेल तर एक तर त्यांनी टॉपचे आणि बॉटमचे दोन्ही टार्गेट कंप्लीट केले, त्यामुळे आता गॅप डाऊन जर ओपन झाला तर आपल्याला इम्पॉर्टंट कोणता सपोर्ट आहे तर तो म्हणजे 23,338, हा एक इम्पॉर्टंट सपोर्ट राहील. आणि जर गॅप अप ओपन झाला तर ऑब्वियसली 23,580 किंवा हा जो रिसेंटचा आताचा जो डे हाय आहे जो इथे दिसतोय बघा 23,664, हा एक इम्पॉर्टंट सपोर्ट राहील जर गॅप अप ओपन झाला तर. तर दोनच प्रकारचे पॉईंट आत्ताच्या ह्याच्यामध्ये आपण डिस्कस करू शकतो. अदरवाईज बाकी अदर जेवढे सिनारिओज आहेत तेवढे आपण त्या 4 सिनारिओजमध्ये कव्हर केलेले आहे. उद्याच्या दिवसात जे काय होईल त्याच्यामध्ये आपण पुन्हा एकदा 4 सिनारिओजचा स्टडी करू शकतो. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलला शेअर करायला विसरू नका, आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा, त्यांना सांगा की आपण किती व्हॅल्युएबल माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवतोय आणि त्याचा कसा डेलीच्या ट्रेडिंगमध्ये तुम्ही उपयोग करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, ट्रेड करत राहा, ॲनालिसिस करत राहा. Thank you.